shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News twenty four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar शहर विधानसभा मतदारसंघाच्या मतदार यादीत चोवीस हजार दोनशे साठ मतदारांची दुबारा नावे असून यांमधील दुबारा मयत व स्थलांतरित झालेल्या मतदारांची नावे यादीतून वगळण्यात यावीत अशी मागणी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे करण्यात आली. जिल्हाधिकारी डॉक्टर आशिया यांनी दिलेल्या निवेदनात माहिती अधिकार कार्यकर्ते रवींद्र वाबळे यांनी म्हटले, मतदार यादीच्या अवलोकनातून शहरातील सर्वच प्रभागमध्ये दुबारा मतदारांची संख्या चोवीस हजारांपेक्षा अधिक असल्याचे निदर्शनास आले आहे. पावसाळ्यात डेंग्यू, मलेरिया यांसारखे साथ रोग पसरू नयेत यांसाठी स्वच्छता अत्यावश्यक आहे. मात्र कचरा संकलन वेळेवर होत नसल्यामुळे अहिल्यानगर शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे पडून आहेत. यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. महापालिका प्रशासनाने या प्रश्नांची गंभीर दखल घ्यावी, अन्यथा शहरातील कचरा थेट मनपा आवारात टाकण्याचे आंदोलन हाती घेतले जाईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने देण्यात आला. पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष तथा माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने मंगळवारी महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन देण्यात आले. नगर शहरातील रस्त्यांसाठी दीडशे कोटी रुपयांचा निधी मिळाला असून त्यातील कामे प्रगतीपथावर आहेत. महापालिका फंडातून बहुतांश रस्त्यांची कामे सुरू आहे. मात्र अनेक ठिकाणी रस्ते झाल्यानंतर खोदाई होत असल्याचे निदर्शनास आले आहे. विनापरवानगी रस्ते खोदाई केली तर संबंधित विरोधात फौजदारी कारवाई केली जाणार आहे. रस्ते तपासणीसाठी प्रभाग निहाय समिती स्थापन करण्यात आली असून आठवड्यातून ही समिती तपासणीचा अहवाल देणार आहे. नगर पुणे रोडवरील सहकारी बँकेसमोर कारला कट लागला आहे असे म्हणत रिक्षा चालकांकडून मोबाईल हिसकावल्याची घटना रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास घडली. विनोद दिलीप उल्हारे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याने तेरा ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत विजेच्या गडगडासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस व तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा वाहण्याचा अंदाज वर्तवला आहे. येलो अलर्ट जाहीर करण्यात आला असून नागरिकांनी दक्षता घ्यावी असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी दादासाहेब गीते यांनी केले. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.